सामाजिक कार्यकर्ते विनोद भाऊ भोसले यांच्याकडून सरकारला थेट इशारा. Republican Party of India A पक्षाचे नाशिक ग्रामीण जिल्हा अध्यक्ष, दलित आदिवासी क्रांती दलाचे संस्थापक अध्यक्ष, आई संस्थेचे महाराष्ट्र राज्याचे सचिव यांच्याकडून थेट स्त्री परिचारिका महिलांच्या संदर्भात प्रशासनावर हल्लाबोल विनोदभाऊ भोसले यांच्या वतीनं करण्यात येत आहे. स्त्री परिचारिका महिलांचे गेल्या सहा महिन्यापासून पगार देखील देण्यात आलेले नाहीत. याकडे प्रशासनाने गांभीर्यानं लक्ष देण्यात यावं अशी मागणी देखील यावेळेस करण्यात येत आहे. आणि तेरा ऑगस्टपासून थेट आमरण उपोषणाचा इशारा विनोदभाऊ भोसले यांनी देखील करण्यात आलेला आहे. यावर प्रशासनाला जाग येणार का? आता याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागलं आहे. नाशिक गोल क्लब मैदान या ठिकाणी हे आमरण उपोषण होणार असल्याची बातमी सूत्रांकडून वर्तवली जात आहे. प्रशासनाला आता तरी जाग येणार का, असा थेट सवाल यावेळेस विनोद भाऊ भोसले यांनी केलेला आहे. तसेच दलित आदिवासी क्रांती दलाचे महाराष्ट्र राज्याचे राज्य अध्यक्ष किरणजी माळी यांनी देखील या उपोषणाला थेट पाठिंबा दिलेला आहे. आई संस्थेचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष संगीताताई कडाळे यांनी देखील या उपोषणाला पाठिंबा देण्यात आलेला आहे. महाराष्ट्र वार्ता न्यूजच्या दलित आदिवासी क्रांती दल महिला प्रदेशाध्यक्ष, आई संस्था महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष, मुख्य संपादिका वंदनाताई संसारे यांच्याकडून देखील या उपोषणाला थेट पाठिंबा देण्यात येत आहे. अनेक संघटनेच्या वतीनं देखील या उपोषणाला पाठिंबा देण्यात येत आहे. सर्वांचंच मत एवढंच आहे की स्त्री परिचारिका महिलांना न्याय मिळाला पाहिजे. यातून संपूर्ण महाराष्ट्रातून स्त्री परिचारिका महिलांच्या न्यायहितासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून प्रश्न उपस्थित केला जातोय. याकडे सर्वांचेच लक्ष वेधून घेण्यात येत आहेत. स्त्री परिचारिका महिलांना न्याय मिळणार का, असा थेट सवाल यावेळेस केला जात आहे. दलित आदिवासी क्रांती दल ॲक्शन मोडवरती येताना दिसत आहे.
शांततेचा संदेश देणारे महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, आरक्षणाचे राजे राजर्षी शाहू महाराज, क्रांतीज्योती ज्योतिबा फुले, माता रमाई, माता भीमाई अहिल्यादेवी होळकर, वीर एकलव्य, बिरसा मुंडा, राघोजी भांगरे, जगी घालून गेले घाव मला सांगून गेले भीमराव, अशा शब्दांमध्ये रशियामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांवर ज्यांनी पोवाडा गायला ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि ज्यांचं नाव जरी कानावर पडलं तर डोळ्यासमोर ज्यांची प्रतिमा उभी राहते ते लोकप्रिय राजे छत्रपती शिवाजी महाराज. जो समाज हजारो वर्ष गुलामगिरीच्या वेड्यात जखडला गेला, अशा समाजाला साखळदंडातून मुक्त करण्याचं काम ज्या क्रांती सूर्यांनी केलं ते विश्वसूर्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारधारेंना मी विनोद भोसले सर्वात प्रथम त्रिवार वंदन करतो. मित्रांनो, आपण गेल्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये सातत्याने स्त्री परिचारिका महिलांच्या संदर्भामध्ये माहिती ऐकत आहोत, माहिती घेत आहोत, आढावा घेत आहोत. गेल्या पन्नास रुपये महिन्याप्रमाणे त्या महिला काम करत आहे. आज त्यांना पगार फक्त तीन तीन हजार रुपये शासनाकडून दिल्या जातं. तर शासनाला आम-, आम्ही बरेच वेळा त्यांना अपील केलं असेल, अनेक वेळा अनेकांनी त्यांचे प्रश्न त्या ठिकाणी मांडले असेल, अनेकांनी प्रश्न विचारले असेल की यांचे पगार वाढ करण्यात यावा. आज त्यांना देखील एक स्वप्न आहे, त्यांना देखील परिवार आहे. आमचं महाराष्ट्र शासनाला एक म्हणणं आहे की यांच्या पगारामध्ये जास्तीत जास्त वाढ करण्यात यावी, अशी आम्ही अनेक वेळा निवेदनं दिले, आंदोलनं काढले, मोर्चे काढले. याच्यातून प्रश्न सुटत नाहीये. याच्यातून शासन काय करतं की शासन फक्त करू धरू, आता याच्यात असं होणार नाही. तर याच्यासाठी आम्ही सगळ्यांनी एक विचार विनिमय केला आणि विचार विनिमय करून याच्यात आता एक तोडगा काढण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. तर सगळ्यात प्रथम आम्ही आमचा निर्णय जो आहे तो निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे की महाराष्ट्रामधील महाराष्ट्रामधील जेवढ्याही स्त्री परिचारिका महिलांचे पेमेंट वेतन वाढ करण्यात यावी व त्यांचे पेमेंट हे वेळेवर देण्यात यावे आणि कोरोना काळामध्ये ज्या स्त्री परिचारिका महिला ज्या मृत्यू झालेल्या आहेत त्यांच्या परिवाराला देखील आर्थिक सहाय्य हे शासनाने करण्यात यावं. आज महाराष्ट्र शासन मोठमोठ्या स्कीमा राबवत आहे. आम्हाला या गोष्टीचा अभिमान आहे की आमचं महाराष्ट्र शासन चांगल्या प्रकारच्या उपाययोजना, लाडकी बहीण असेल, लाडका भाऊ असेल, अशा ज्या योजना राबवत आहे, तर राबवत असताना ज्या स्त्री परिचारिका महिलांचे गेल्या सहा महिन्यापासून जे पेमेंट रखडलेले आहे पहिले त्यांचे पेमेंट देण्यात यावे, कारण की ते देखील एका परिवाराचा हिस्सा आहेत आणि त्या देखील तुमच्या लाडक्या बहिणी आहेत. हे विसरता कामा नये. याच्याकरता शासनाला एक आम्ही आठवण करून देतो की प्रशासनाने यांना देखील न्याय देण्यात यावा आणि यांचं वेतन हे लवकरात लवकर वाढ करण्यात यावी. येत्या तेरा ऑगस्ट येत्या तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ठिकाण नाशिक कलेक्टर ऑफिस समोर आम्ही त्या ठिकाणी स्त्री परिचारिका महिलांच्या वेतनवाढ आणि जे पेमेंट रखडवत आहे याच्या संदर्भामध्ये आम्ही आमरण उपोषणाचा इशारा या ठिकाणी महाराष्ट्र शासनाला देण्यात येतोय. तरी महाराष्ट्र शासनाने याचं गांभीर्य